एकीकडे भारतासमोर पहलगामचे दहशतवादी शोधण्याचं मोठं आव्हान आहे, त्यात पंजाबमधून एक मोठी घडामोड समोर आली आहे. पंजाबमध्ये लष्कराची माहिती पाकिस्तानला पुरवल्याचा संशय आल्यानं दोन जणांना अटक करण्यात आली आहे. कोण आहेत हे देशाचे गद्दार, बघूयात.
पाकिस्तानचे दलाल, देशाचे गद्दार, चार पैशांसाठी देशाच्या सुरक्षेचा सौदा. पंजाबमधून दोन गद्दार हेरांना बेड्या. गद्दार नंबर एक पलक शेर मसीह, गद्दार नंबर दोन सूरज मसीह. हे तेच गद्दार आहेत जे पाकिस्तान आणि त्यांच्या I S I संघटनेवर जीव ओवाळून टाकतायत. चार पैशांसाठी या दोघांनी देशाच्या सुरक्षेचा सौदा केलाय. पलक शेर मसीह आणि सूरज मसीहला पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या संशयाखाली अटक करण्यात आली आहे. पंजाबच्या अमृतसर पोलिसांनी या दोघांना बेड्या ठोकल्यात. आरोपी अमृतसरमधील सैन्य छावणी, नौदलाच्या ठिकाणांची संवेदनशील माहिती आणि फोटो पाकिस्तानला पुरवायचे असा आरोप आहे. त्यांची ही हेरगिरी फार दिवस चालली नाही. सुरक्षा यंत्रणांच्या रडारवर येताच या दोघांना अटक करण्यात आली आहे.
दोन पाकिस्तानचे गुप्तहेर जे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये सेंड करण्याचा प्रयत्न करतायत ते पंजाबमध्ये पकडल्या गेलेले आहेत आणि नक्कीच त्यांच्या विरुद्ध कारवाई केली जाईल. मुळातच भारतामध्ये असणारे घरभेदी, ओव्हरग्राऊंड वर्कर्स आणि अशा प्रकारे I S I चे पी I O म्हणजेच पाकिस्तान इंटेलिजन्स ऑफिसर हे भारतामध्ये कार्यरत असल्यामुळेच एक प्रकारे पाकिस्तानचं फावतं. सगळ्यात पहिल्यांदा जर आपल्याला दहशतवादाचा मुकाबला करायचा असेल तर अशा घरभेद्यांना आणि अशा प्रकारच्या गुप्तहेरांना जे आहे आपल्याला हेरावं लागणार आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केल्यानंतरच मग सीमेच्या पार आपण पाक पुरस्कृत दहशतवादाविरुद्ध आरपारची लढाई करण्यासाठी सक्षम होऊ शकू.
जम्मू काश्मीरसह भारत पाकिस्तान सीमा भागात असे अनेक गद्दार हेर आहेत जे आपल्या देशातली संवेदनशील माहिती शेजारी पाकिस्तानला पुरवण्याचं काम करतात. मात्र पंजाब पोलिसांच्या कारवाईनं अशा गद्दार हेरांना चांगलाच जरब बसणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.